नमस्कार. तर बघा आता झालेली दुपार आणि दुपारची चालू होते आमची कामं. तर वावरामध्ये आता काहीच काम नाही राहिलेले आणि घरचेच काम चालू होते. तर म्हणलं चला शंभू नको ना. तर मम्मी सांगते इकडे चालू आहे हरभऱ्याची डाळ नीट करायचं. मम्मी म्हणे की आता काही काम नाही तर लोक आपण हरभऱ्याची डाळ नीट करून ठेवू. तर इकडे बघा मम्मी त्यांची चालू आहे डाळ बनवायची आणि ताईचं चालू आहे ब्लाऊजला बटणं ते लावायचे.
तर चला आता काही काम नाही. दुपारी मम्मीचे ब्लाऊज शिवलेले होते आणि त्याला काच बटन लावायचं बाकी होतं, म्हणलं बसले इथं आणि चाललेलं आहे. आता हे हात शिलाईचं काम कसं राहतं, अं, बारीक
का मम्मी दुपारचे जेवण नाही करायचे का? हा का, चला ना मग जेवण करायला. अ, चला ना मम्मी मग जेवण करायला. का ताई चला ना.
अं, भाजी आहेत पण सकाळी काय हा भेंडीत आहे ना, सकाळी कोरडी भेंडी केलती.
भाजी काय भेंडी होती ना आज? पोरांनी जेवण केली, भेंडी संपली वाटतं.
हा का, मग आपल्याला हे कर ना, चपातीचे फोडणीचे कुटके.
हा काय फोडणीची कुटके करायचे का?
हा कर ना मग दर्शी.
का मम्मी करू का?
हा कर, चांगलं लागतील ना.
मग काय चांगलं लागतील, लय दिवसापासून खाल्ले पण नाही आपण.
हा ना मग, हा ना मग
मग काय तुम्हाला कुटकी झाले आवाज देते मग.
बरं बरं चला.
हा तर म्हणजे आपल्याला मम्मीने फोडणीची कुटके करायला सांगितले ते, तर म्हणलं मी करून ठेवते, तुम्ही या सगळेजण जेवण करायला. तर बाहेरच करायचे, मग बाहेर पण इतकं वारं सुटलं ना, तर मग मम्मी म्हणे शेगडीवरच करून घे पटक्यान. तर आपल्याला एकदा मसाला काढून घ्यायचा आहे. तर कच्चे शेंगदाणे लागते, शेंगदाणे भाजावे नाही लागत आणि मिरच्या ते लसूण ते सोलून घ्यायचंय आपल्याला. काय झालं बाई? तर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. मिरच्या आणि लसूणच बारीक करायचा आणि त्याच्यानंतर शेंगदाणे ना आपल्याला थोडेसे ठोसर राहून द्यायचे. तर शेंगदाणे मी थोडेसे नंतर काढणार आहे. तर मिरची पण एकदम बारीक झाली आणि आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि तर आपल्याला जिरे टाकून आणि जिरे पण चांगले लाल करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला हा मसाला टाकायचा आहे जो आपण मिक्सर मधून काढून घेतला तो. तर आता आपली मिरची पण चांगली परतलेली आहे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर मी धुवून पण घेतला चांगला. कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकायचा आपल्याला आणि तो पण चांगला परतून घ्यायचा.
तर बघा आपले फोडणी कुटके करायचे आणि आपण मसाला पण चांगला परतून घेतला आणि आता आपल्याला लगेच पाणी टाकायचंय. तर जे आपलं मिक्सरचं भांड आहे मिरचीचं ते आपलं चांगलं धुवून टाकायचं. आणि फोडणीच्या कुटक्याला आहे ना हळद नसते टाकावं लागत. तर बघा आपले फोडणीचे कुटक्यासाठी आपण फोडणी पण दिली होती. तर मस्त असे आपल्याला फोडणीचे कुटके बनवायचे होते. तर उकळी येऊस तर आपल्याला कमीच गॅस ठेवायचा होता आणि चपात्या होत्या आपल्या सकाळच्या, तर म्हणलं तुकडे करून घ्यावा. आणि तुम्ही तर असे फोडणीचे कुटके खायलाच असन तर एकच नंबरला येते. आणि पोहे आपण जो चपात्याचा भुगा करतो का तो भुगा पण केला तर एक नंबरला येते. आणि आपण असे चपात्याचे गोड कुटके पण करतो. तर आमची आमच्या मम्मीने त्या कंटिन्यू असे करीत राहत्या, कारण की आपल्या जरा शिळ्या चपात्या असल्या त्या चपात्याच्या किंवा ज्या दिवशी आपल्याला भाजी पुरली नाही आणि चपात्या जरा एस्टर होईल असल्या त्या दिवशी पण असे फोडणीचे कुटके करायचे. किंवा तुम्हाला जर असे फोडणीचे कुटके आवडत नसन तर गोड पण करायचे, नाही तर मग आपले पोहेसारखे लागणारे भुगा तो भुगा पण केला तरी पण चालतो. आता बघा मस्त अशी उकळी आली होती आणि त्या उकळीमध्ये आपल्याला असे चपात्याचे बारीक बारीक तुकडे करून टाकायचे. तर आपले मग पाच दहा मिनिटातच आपले फोडणीचे कुटके तयार होतील. आणि फोडणीचे कुटके म्हणजे असं म्हणजे लई टाईम लागणार वस्तू नाही आहे. तर दहाच मिनिटामध्ये फक्त आपला थोडासा लसूण मिरच्या शेंगदाणे घ्यायचे कच्चे, मसाला काढला का लगेच फोडणीला टाकायचा आणि पाणी उकळी आली का लगेच चपात्याचे एक तुकडे करून टाकायचे. लगेच आपले कुटके होत राहते फोडणीचे आणि खायला ते एकदाच एकच नंबर लागते. तुम्ही पण खायला असन तर खायला असन तर नक्की कमेंटमध्ये करून कमेंट करून सांगा आम्हाला का तुमच्याकडं कशा पद्धतीने करते. तर आमची तर एकदम साधी सोपी पद्धत आहे फोडणीची कुटके बनवण्याची. आणि फोडणीची कुटकी जर बनवित असतो ना आपण जेव्हा म्हणजे पाणी कमी पडून नाही द्यायचं, कारण की जेव्हा आपण फोडणीची कुटकीमध्ये चपात्या टाकीतो का तेव्हा जर पाणी जर कमी पडलं ना त्या चपात्या जशा म्हणजे थोड्याशा अशा कच्च्यावाणीच राहत्या. तर पाणी थोडंसं एक्स्ट्रा जास्तच ठेवायचं, कारण की असं एकदम मस्त असे शिजल्या पाहिजे त्याच्यामध्ये. तर बघा आमचे कुटके पण एकदम मस्तपैकी असे उकळलेले आणि लई असे चमच्यानं म्हणजे जोऱ्या फास्टमध्ये नाही हलवून घ्यायचे, नाही तर मग त्याचा पूर्ण असा चिखल होत असतो. आता फोडणीचे कुटके करतानाच पाहुणे पण आले होते आणि पाहुण्याचा चहा पण झाला. म्हणलं चला भांडे ते आवरू तोरलं. तर बघा आपले कुटके एकदम मस्तपैकी तयार झालेले आहे आणि बाहेर पाऊस पण येतोय. तर आता आम्हाला लगेच जेवण करायला बसायचंय.
तर बघा आता आरा पण आली शाळेतून आत्ताच आणि पाऊस पण चालू झालेला आहे. तर सगळेजण बसलेले आहेत जेवायला, दुपारचं जेवण मस्त. शंभू चाल ना, चाल ना जेवायला. तुम्ही दोघे एकत्र बसत्या.
शंभू चाल तू.
तर या मस्त सगळेजण फोडणीचे कुटके खायला.
थोडं तरी प्लेटीत देऊ.
सॉरी, तुला काय खायचं?
शंभू तुला काय देऊ?
भाजी.
याच्यात देऊ का? हा पाय शंभू कसं देऊ?
अरे शाळेचा ड्रेस बी नाही बदलला, काहीच नाही. आ नुसते हातपाय धुतले आणि तरीच बसली जेवायला. घे खाऊन आवरा. चांगलं आहे मम्मी कुटके, फोडणीचे कुटके एकदम भारी लागते.
फोडणी शूट केले भरला ते.
शंभू पा शंभू पाकाचा बसला जेवायला.
शंभू पण बस गरम बर का.
गरम फुकून काय बरं का.
बापूल नाही जेवायचं, जाऊ दे, तू जेव. चांगलं आहे का बा?
अगदी एक नंबर आहे.
गरमागरम.
गरम गरम.
आणि पाऊस पण येऊ राहिलं, गरम गरम खायला मस्त लागू राहिलं.
मग नाही पाऊस येऊ राहिला, पाऊस बाहेर.
पाऊस चालू झाला बाहेर.
पाऊस नाही उडाला. घ्या फोटो काढून.
तर आमचं पिल्लू बघा किती भारी खेळू राहिलं. सोनपापडी काय करायचं, तुला नाही जेवायचं? नाही.
घरी टाकून येऊ सोन बापडे. या सगळेजण दुपारच्या घरी गरमागरम कुटके खायला.
आज सगळेजण बसले जेवायला आणि आज गुरुवार आहे, त्यामुळे मला उपवास आहे. तर मी काही खाऊ नाही राहिले, कारण उपवास साबुदाणा खाल्ला आत्ताच एवढे आता. तर बघा मस्त चाललेले सगळ्यांचे जेवण आणि पाऊस पण चालू झालेला आहे एकदम भारी आपल्याला. आणि खूप दिवसाच खरं पाऊस नव्हता. आणि आज तर म्हणजे सकाळी भेंडीची भाजी बनवली होती, त्याच्यामुळं अं, सकाळी संपून गेली.
नमन.
आणि त्यानंतर म्हणलं चला मस्त असे फोडणीचे कुटके बनवूया. तर कवितानी छान असे फोडणीचे कुटके पण बनवले. आणि समजा जर आपल्याला अं, रात्रीच्या पोळ्या जर उरलेल्या असल्या तर त्याचे पण कुटके जर बनवले ना तर एकच नंबर लागते खायला. तर आम्ही कधी मधी उरलेल्या पोळ्यांचे बनवीत राहतो.